आजच्या या नांदेड येथील ओबीसी यलगार बचाव मेळाव्याचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब दुसरे ओबीसी चे नेते तेही प्रकाश शेंडगे साहेब आता दोन प्रकाश इथं झाल्यावर आमदार कशाला बोंबला राहील हो आणि म्हणून व्यासपीठावर बसलेली सर्व नेते मंडळी आमचे परमप्रिय मित्र कल्याणरावजी दळेजी सचिनरावजी आणि आमचे राजकीय गुरु वडिला मानणारे हरिभाऊ शेळके मामा व्यासपीठावर बसलेली सर्व ओबीसी वंचित नेते मंडळी आणि ज्याने आम्हाला या ठिकाणी बोलवलं एवढा नांदेड जिल्ह्यातला जनसागर एका ठिकाणी आणला असे अविनाशजी भोसेकरजी गुंडेकरजी तुम्हाला आम्ही धन्यवाद देतो तुम्हाला मी सलाम करतो क्या बात है अरे एवढा जर ओबीसी एवढा जर वंचित एकत्र आल्यानंतर आंबेडकर साहेब दुसरं आणि प्रकाशांना काही दुसरं काही दिसल का हो या महाराष्ट्रामध्ये अजिबात नाहीये आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आंबेडकर साहेब हे खरं म्हटल्यानंतर आजची ओबीसीची ही चळवळ जिवंत ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल या महाराष्ट्रामध्ये तर आंबेडकर साहेबांनी केलेलं आहे नाता कुणी नाही आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी आता ओबीसी आणि वंचित एकत्र आल्यावर महाराष्ट्रामध्ये काय घडेल हे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे अरे जर तुम्हाला राज्यकर्ती जमात व्हायचं असेल तर तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा आम्हाला राज्यकर्ती जमात व्हायचंय म्हणून ये ओबीसी भटके विमुक्त आज बाबासाहेबांच्या विचारामध्ये बाबा आम्हाला जर घटनेच्या माध्यमातून ओबीसीच आरक्षण दिलं नसत तर आज या व्यासपीठावर प्राध्यापक टीपी मुंडे म्हणून उभा राहिले नसते कुठेतरी मजुरीच्या कामावर असते ऊस तोडायला तर अगोदरच जातो मजुरी बी करतो अरे आता ऊस तोड कामगार कोयता <laughs> अरे कोयता आपल्या संरक्षणासाठी या कोयता आपल्या पोट भरण्यासाठी या आणि जर आपलं पोट भरत असताना जर कोणी त्याच्यावर लात मारीत असेल तिथं कोयत्याचाही वापर करावा लागतो आम्ही गरीब माणस आहेत ओबीसी असेल दलित असेल आदिवासी असेल अरे या पाटलांचे पाटील की किती दिवस करायची देशमुखाच्या देशमुखी किती दिवस करायच्या तुमची तुम्हाला काही आहे का नाही आपली इर ओबीसी बांधवानो दलित बांधव बारा बोलूत येदारांनो आपली जरा ताकद एकत्र करून या तुमच्या पुढे हे कुणीच येणार नाही झुकून नमस्कार करतील झुकून आता इथं हे नेते बसलेत सगळे सगळे आहेत बरोबर पण इथं दोन नेते दोन नेते आंबेडकर साहेब तुम्ही पुढे व्हा तुमच्या बरोबर छातीला छाती देऊन लढण्याचं काम आम्ही ओबीसी करूत खरं आम्ही अरे आर ह्याली आरक्षण पाहिजे ना मराठ्यांना आरक्षण पाहिजे ना मी कालच्या पंढरपूरच्या सभेत सांगितलं मी जरांगे बिडाची सभा घेतली आणि त्या सभेच्या स्टेजवर आल्या बरोबर छत्रपती शाहू महाराज बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले यांचे फोटो पाहिल्या बरोबर त्याची पायाची गाग मस्तकाला आली आणि ते जे बॅनर होत ते काढून लावलं मी आंबेडकर साहेब मी काल बोललो काढून लावलं आणि आरक्षण मागतो का रे जरा घ्या कोणाच रे अरे या अरे या महामानवाने तुम्हा आम्हाला आरक्षण दिलेलं आहे या चिरटाला द्यायचं काय आणि तरी आम्हाला त्रास मला रात्री पासून आंबेडकर साहेब दहा फोन आले दहा तुमच बघून घेऊ तुमचं बघून घेऊ अरे मी म्हणलं उसतोड कामगार माणूस आहे मी माझ्याकडे बघाय आला जातील का आणि आम्ही रस्त्यावर आहे अरे जिवंत राहिलो तर ओबीसी साठी अरे या वंचितासाठी मेलो तर त्यांच्यासाठी काय हरकत नाही काय काय लावलंय ही राज्य करते जमात काय बोलतायत आम्ही ओबीसी ला धक्का लावणार नाहीत मग त्यांना आम्ही आरक्षण देऊ शिंदे कमिटी नेमली शिंदे कमिटी फक्त मराठवाड्यात फिरणार होती कि लगेच जरंग्याचा आदेश आला ती महाराष्ट्रात फिरायला लागली इथले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कुछ काम के नहीं है, कुछ काम के नहीं है, त्याचा आदेश आणि ते सांगतय तुम्ही जर आम्हाला आरक्षण दिलं नाही वीस तारखेला मुंबईला येतो काय करतो येऊ काय करतो कर बाबा येऊ मुंबईच्या लोकांच्या संडा साफ कर काय करतो तिथं जाऊन तरी सरकार नमले, तरी सरकार दबते, परवा आणि आता हे ओबीसी हे वंचित उसतोड कामगार माळी कोळी साडी तेरी धनगर हटकर वंजारा एवढेच नाहीत माझा मागासवर्गीय दलित समाज आहे आहे हे परवा शरद पवार साहेबांनी काही जणांनी बसून म्हणजे नाही आता निवडणूक आल्यात ना अगोदर काही होत नाही अगोदर काही होत नाही निवडणूक आल्या म्हणून तुम्हाला चौतीस टक्के आम्ही त्याच्यामध्ये वाढ करून देऊ राजा उदार झाला भोपळा हाती दिला काय चाललंय काही कळ ना अरे ऊसतोड कामगार आम्ही तुमचे कारखाने जपणारे आम्ही आणि तुम्ही आम्हाला कारखान्याचा एवढा भाव साखरेचा लुटून खायला लुटून आणि काही दाखवायचं हाणायचं सगळ्या सोयऱ्याने आणि म्हणायचं कारखाना तोट्यात आलाय आता सरकारने आम्हाला मदत दिली पाहिजे लगेच सरकारवरून मदत कोठ्यावधीची मदत अरे आमच्या इकडच्या ह्या गरीब माणसाला या शेतकऱ्याला शेतमजुराला दलिताला अल्पसंख्याला उसतोड कामगाराला इकडं का देत नाहीये तिकडच अब्जावधी रुपये कसे जातात आणि म्हणून या ठिकाणी माझं मान नाही असय बाबा गोड बोलतात निवडणूक आली की मिठी मिठी बाते पोपट लागलाय मिठू मिठू बोलायला तस काम आहे निवडणूक आली की हे पाटलं लईच आपल्याला घुलवीत येत हो खरं का आपल्या खेड्यातला शब्द गावरान शब्द घुलवन लई भुलवीत येत आणि बाबा संपलं रे संपलं जे आपले भोईत का भोयाचे गाडव कुकांड्यावर सोडलेले असते मारला तर जाय तिकडे सर तशी आपली अवस्था गेली पंचाहत्तर वर्षापासून होऊ लागलेली तुम्हा आम्हाला बाबासाहेबांनी घटना दिली या घटनेवर हे राज्य चालतय बाबासाहेबांच्या घटनेवर राज्य चालतय आणि बाबासाहेबांनी आम्हाला पहिल्यांदा प्रेम ओबीसी वर केलंय दलित बांधव म्हणजे महार समाजावर नाही मातन समाजावर नाही तुम्हा ह्या अठरा पगड जातीच्या ओबीसीवर बाबासाहेबांनी प्रेम केलंय म्हणून तीनशे चाळीसाव्या कलमाप्रमाणे तुम्हाला पहिल्यांदा दिले आणि नंतर मागाश्वरी समाजाला नंतर तीनशे एक्केचाळीसव्या कलमाने घेतलंय पुन्हा आदिवासींना दिलंय बेचाळीसव्या कलमानं म्हणजे बाबासाहेबांच खर प्रेम कुणावर आहे ओबीसी वर आंबेडकर साहेब म्हणजे जेल भोगणारा माणूस आहे मी जेल भोगून आलोय मराठवाडा आंदोलनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला द्या म्हणून मराठवाड्यामध्ये एवढं आंदोलन झालं पण ह्या राज्यकर्त्यांनी दिलं नाही गुन्ह्या गोविंदान हजारो दलित बांधव मेले त्यांचे घरदार जाळले काय म्हणायचे ते यांच्या घरात नाही पीठ आणि माग विद्यापीठ आता तुम्ही तुमच्याकडलं आहे पीठ आता बोंबलत मधाल आमच्याकडे येऊ नका जरा नीट येऊ नका दोन्हीनी जर एकत्रीकरण केलं तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही आमदार झालोत मंत्री झालो आणि तुम्ही उद्या देशाचे पंतप्रधान सुद्धा होताल ही ताकत आहे ताकत आहे ताकत आहे पण या ताकतीचा ताक वापर आतापर्यंत बांधवांना आपण केला नाही रे नाही अजिबात नाही आता वापर करण्याची वेळ आली या आता वापर करण्याची वेळ आली या ते वापर करा येत्या दोन हजार चोवीस लाबीसीचा आणि वंचितचा माणूस उभा असलेला त्यालाच मतदान करा बाकी गुळखोंबर असतेच बर का आपलेच ओबीसीच्या माणसाने पुन्हा तिकीट देते ओबीसी मध्ये आपल्याच दलित बांधवाला तिकीट देते रिझर्व जागेमध्ये पण आज त्यांच्या इथं पाणी भरायलेत ते त्यांच्या इथं पाणी भरायलेत आपल्याला पाणी भरणारा ओबीसी आणि मागासवर्गीय नकोय बाबासाहेबांच्या सारखी छाती फुकवून राजीनामा फेकून देणाऱ्या जवाहरलाल पंडित तोंडावर बाहेर निघणाऱ्या त्या बाबासाहेबांच्या आपण अवलादीचे माणस आहेत आणि हे करा हे करा निस्त बोलू नका निस्त आरडू नका जेव्हा जेव्हा ओबीसीचाच कुठल्या पक्षाचा ओबीसीचा आलेला बटीक नाही कुठल्या या राजकीय पक्षाचा बटीक एसी मधला नाही हे ओबीसी आणि एसी न ठरवल्याला नाच करा आता जास्त बोलत नाही दोन नेते बोलणार दो आहेत ते विचार करतायत विचार करतायत दोघही आता आपल्याला बोलायचे बोलायचे आता काय बोलते की माहित नाही आपल्याला आपल्याला काय माहितीये गरीब माणसाला आपल्या गरीबा काय कळलो परंतु तुम्हाला दोघाला विनंती मी करणार आहे या आणि च दलित बांधवाच हित करायचं बोला दुसरं बोलू नका जय ओबीसी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय ओबीसी आवाज आर ते जे पुण्या ह्याच्यामध्ये नांदेड मध्ये झोपलेले असतील ना खासदार आमदार आजी माजी मंत्री जागे करा जागे करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय ओबीसी जय ओबीसी जय ओबीसी जय भीम